माता दुर्गेची महिमा आणि विजयादशमीचा आरंभ. प्राचीन काळी महिषासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने कठोर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले आणि एक विलक्षण वरदान मागितले. देव, राक्षस किंवा कोणताही प्राणी मला मारू शकणार नाही. ब्रह्मदेवाने त्याला वरदान दिले. या वरदानाच्या जोरावर महिषासुराने संपूर्ण विश्वात कहर माजवला. देव, ऋषी आणि निरपराध जनतेला तो छळू लागला. सर्व देव अत्यंत चिंतेत पडले. तेव्हा देवांच्या तेजापासून एक अद्भुत दिव्य शक्ती जन्माला आली. ती म्हणजे आदिशक्ती दुर्गा. दुर्गा देवीने सिंहावर आरूढ होऊन महिषासुराविरुद्ध युद्ध पुकारले. 9 दिवस चाललेले ते युद्ध अत्यंत भयंकर होते. प्रतिपदा ते नवमीपर्यंत देवीने अनेक स्वरूपांमधून महिषासुराशी सामना केला. अखेर 10व्या दिवशी अश्विन शुद्ध दशमीला देवीने महिषासुराचा वध करून संपूर्ण सृष्टीला त्याच्या अत्याचारातून मुक्त केले. त्या दिवसापासून माता महिषासुरमर्दिनी म्हणून ओळखली जाऊ लागली. याच विजयाच्या स्मरणार्थ प्रतिपदेपासून नवमीपर्यंत शारदीय नवरात्र साजरी केली जाते आणि दशमीला तिचा विजयोत्सव म्हणजेच विजयादशमी साजरी केली जाते. ही कथा आपल्याला शिकवते की अहंकाराने मिळवलेले वरदान हे स्वतःच्या विनाशाचे कारण ठरते. अन्याय व दुष्टपणा कितीही वाढला तरी शेवटी सत्य आणि धर्म यांचाच विजय होतो.